बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलवे सर लिखित रातवा, प्रकरण सातवे. आता मला शाळेची गोडी लागली. गुरंढोरं सांभाळून जमेल तसा अभ्यास करीत होतो. माझ्या पाठीवर धाकटा भाऊ आनंदा झाला होता. धाकटी बहीण अक्काताई पाळण्यात होती. आई घरकामात गुंतून गेली होती. चिंगा अक्का थोडंफार काम हलकं करीत होती. पाणी आणि भाकऱ्या थापटी. गरीब होती, तिचा कसलाच हट्ट नसायचा. जास्त बोलायची नाही ती, काही मागायची नाही. जे वाट्याला येईल ते मुकाट्यानं स्वीकारी. तिची कसलीच खळखळ नसायची. माझ्यावर तिची माया होती. दादांना घाबरे ती. त्यांच्या पुढे ती फारशी येत नसे. आबा आप्पा तात्यांचे जेवण रानामाळात पोच करी. मलाही बरोबर नाही. माझ्या शाळेबद्दलचा भावांचा रोष कमी झाला होता. माझी शाळा त्यांच्याही अंगवळणी पडली होती. रानातलं काम जास्तच असलं तर मला ठेवून घेत. मी मग शेतातली कामं करी. जनावरांना वैरण घालणे, वैरण काढणे, पिकांना पाणी पाजणे या गोष्टी जमू लागल्या होत्या. मका कुदळायला मदत करी. मी शाळेत बऱ्यापैकी होतो. आम्हाला मोडी लिपीचा धडा दिला तेव्हा सगळ्या मुलांपेक्षा लवकर आला होता मला. मलाही मोडी लिपीच्या वाकडे तिकडेपणाची गंमत वाटायची, आवडायचीही. तिची रुची लागते न लागते एवढ्यात आषाढात सरकारचा हुकूम आला. मोडी लिपी कायमची बंद करण्यात आली. शाळेत बंद झाली तरी कुतूहल म्हणून अंकलिपीतल्या अक्षरांशी मी चाळा करीत राही. मोडी बंद झाल्याचं वाईटही वाटलं. मराठी पाढ्यांचीही तीच गत. दिडकी औटकीचे पाढेही सरकारनं अभ्यासातून काढून टाकले. जुनी माणसं दिडकी औटकी म्हणायला लागली की त्यांचा हेवा वाटायचा. आम्हा शिकणाऱ्या मुलांना ती नावं ठेवीत. मी कविता सुरेख म्हणे. परवचा सांगण्यासाठी गुरुजी माझी निवड करीत. वाचनही चांगलं होतं. गुरुजींच्या प्रत्येक प्रश्नासाठीच्या उत्तरासाठी माझा हात वर असायचा. रांगेच्या पहिल्या मुलापासून गुरुजी प्रश्न विचारायचे. चुकतील तशी पुढल्या मुलांकडे पाळी जाई. जो उत्तर बरोबर देईल त्यानं चुकल्या मुलांना त्यांचं नाक धरून चपाटी मारीत वर सरकत जायचं.
पहिल्यांदा मी मार खाल्ला, पण नंतर अभ्यासाची तयारी करूनच शाळेत जायचा. नंतर मार माझ्या वाट्याला आला नाही. माझं उत्तर बरोबर येई. यामुळे चुकलेल्या मुलांना माझा मार वारंवार बसू लागला. तशी ती मुलं माझ्याबद्दल अडी धरून वागायची. शाळेत येता जाता मुद्दाम भांडण उकरून काढायची, मला टाकून बोलायची. तीच मुलं प्रत्येक वर्गात माझ्याबरोबर असायची. ती चिडून असायची, मुद्दाम कळ काढायची. मला बरं वाटत नसे. मोठ्या माणसातही असंच चाले. आमचे दादा कुणाच्या अध्यात्मध्यात नसायचे. आमचं काम भलं आपण भलं असं त्यांचं वागणं होतं. गावातल्या उचापती त्यांच्या गावीही नसायच्या. गावकी सरळ वागत नसे, जमिनीच्या हद्दी राखीत नसे. कधी पीक कापून नेत. दादा एकटे काही करू शकत नव्हते. बांध करायला मिळाल्यापासून दादा बाद्यातच रमले. डुऱ्याच्या रोजच्या कटकटीपासून दूर राहिल्याने बाद्यात हवं तसं कष्ट करता येत होतं, मनासारखं पिकवता येत होतं. आपल्या कष्टानं दादांनी बाद्याचं रूपच पालटून टाकलं होतं. पहिल्या कर्त्यापेक्षा बादं नव्यानं बहरलं होतं. दादांनी इथंच वस्ती घातली. पण दादांचे हे कष्ट काही लोकांना बघवत नव्हतं. शिवाय गावात काही टगे मंडळी होती, ती अशा माणसांना त्रास देई. रात्रीची पिकं कापूनही गावही त्रस्त झाला होता. पण टग्यांचं नाव कोणी काढायचं? बाद्याच्या राखण्यासाठी दादांची वस्ती उन्हाळा पावसाळा तिथेच असे. आमच्या शेताच्या पलीकडं अशाच एका गरीब शेतकऱ्याची जमीन होती. तो शेतकरी स्वभावानं गरीब आणि प्रामाणिक होता. आपल्या शेतात राबून काळ्या मातीत हिरवाई पिकवणं एवढंच त्यालाही माहीत. त्याची वस्ती तिथल्या टेकावर होती. तेही भाऊ भाऊ तिथं शेताच्या राखणीला मुक्कामाला असायचे. एका रात्री गावातल्या चोर टग्यांनी त्याच्या वस्तीला वेढा दिला. त्यावेळी त्या वस्तीवाल्यांना आमच्या दादाला हाका मारल्या. त्यांना काहीतरी भलता प्रकार आहे हेच जाणवलं. दादानी मोठ्यानं सांगितलं, आलो आलो, थांबा आलो. आवाज नदीकाठाने घुमला. त्या चोरांच्या कानावर गेला. ते सावध झाले आणि वेढा उठवून अंधारात नाहीसे झाले. वस्तीवाला वाचला. दुसऱ्या दिवशी दादा आणि आप्पा वस्तीला गेले. दिवस गौरी गणपतीचे होते, पण ते दिवस चांदण्यांचे होते. मध्यान्ह उलटले असेल नसेल एवढ्यात आमच्या वस्तीवर दगड पडू लागले. दादांच्या कानावर दगड पडण्याचा आवाज आला. आप्पाला उठवलं. दादा म्हणाले, दादू उठ, चोर आल्यात. आप्पा लगबगीनं उठला. दादाने कुऱ्हाड घेतली, आप्पानं काठी घेतली. दादाने कुडाला भोक पाडून बाहेर पाहिलं तर चांदण्यात सात आठ चोर दिसले.
दादू चल लेका, जीवावर आलंय हे खरं, आता इलाज नाही, चहू अंगाने घेरलंय. दोघंही बाहेर पडले. तेवढ्यात त्या चोरांनी दोघांना वेढा दिला. भुईमुगाच्या रानात हाणामारी झाली. शेवटी इतक्या गड्यांपुढे दोघांचं काही चाललं नाही. मारानं दोघे बेशुद्ध पडले. जाता जाता चोरांनी दादांच्या डोक्यात भाला मारला. छपरातल्या धकटीतला विस्तव कुडाला लावला आणि निघून गेले. बऱ्याच वेळानं आप्पाला शुद्ध आली. त्यानं दादांना हाक मारली. दादा बोलेनात असं पाहिल्यावर भयान रानात घनघोर रात्रीच्या वेळी आप्पाचं काळीज फाटलं. त्यानं मोठ्यानं बोंब मारली. आप्पाची बोंब तळ्याच्या वाडीपर्यंत पोचली. तिथल्या लोकांच्या कानावर गेली. लोक उठले. चंद्रुदालाच दगाफटका झाला असं समजून सगळे बाद्याच्या रोखानं धावले. पाहता तो दादा बेशुद्ध. माणसाने दादांना उचललं, चावडीवर आणलं. आम्ही घरी झोपेत होतो. कुणीतरी तडक्यावर हात म्हणून हाका मारीत होतं, तानाका तानाका. आईच्या कानावर हाक आली. ती चटकन उठली. घाबरून म्हणाली, कोण हाय? मी कणशाचा दादू आहे तानाका, उठ. का काय झालं? आई घाबरून म्हणाली. तोपर्यंत मी चिंगाक्का उठलो. चंद्रुदाला मारलंय. अरे देवा, कुणी? चोरांनी. लई लागलंय, चावडीत आणलंय. आई रडायलाच लागली. आम्ही घाबरून रडायला लागलो. चावडीवर जाऊन पाहिलं तर दादा बेशुद्ध. आप्पाला लागलेलं. आईनं आक्रोश केला. दादांच्या या बातमीनं सारा गाव जागा झाला. चावडी पुढं धावत सुटला. जो तो हळहळून म्हणत होता, गरीब माणूस का केलं बिचारायला असं? या पांढरीत गरीबाला मारणं जाया जाणार नाही. गावचा पाटील हरी पाटील आले. ते चुकचुकले. माणसांना म्हणाले, अरे तरवणी घाला तोंडात. असं सांगून माणसांकडे वळून म्हणाले, अरे पाळणा ना, तालुक्याला न्यायला हवं. लागा का झटझट कामाला, येळ नका घालू, नाहीतर गोष्ट अंगावर येईल. कुणी तरवणी आणले. दादांना पाजलं. हळूहळू दादांची हालचाल होऊ लागली. लोकांनी पाळणा आणला. दादांना पाळण्यात घातलं. पाळणा तालुक्याच्या वाटेला लागला. आम्ही आकांत केला. साऱ्या गावाच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं.
दादांना तालुक्याला पोचून संध्याकाळी पाळणा परत आला. दादा शुद्धीवर आले होते. तालुक्याच्या दवाखान्यात आठ दहा दिवस उपचार करावे लागणार होते. आई चिमुकल्या अक्काताईला घेऊन दादांकडे गेली. आम्ही पोरकी पोरं तालुक्याच्या वाटेकडे डोळं लावून बसलो. फौजदार गावात आला. धरपकड झाली. चोरांना उघडं करून चुन्याचं पाणी अंगावर मारलं. जमिनीवर हरभरं पसरून त्यावर झोपिवलं. चिडलेला फौजदार चोरांना चोप देत म्हणत होता, अरे त्या गरीबाला मारून काय मिळवलं तुम्ही? कोणत्या हातानं मारलं बघू? असं फौजदार म्हणीत हात पुढं करायला लावीत आणि हातातल्या वेताच्या काठीनं सडकून काढीत. या चोरात बड्या घरातल्या आसामीही होत्या. या चावडीजवळच आमची शाळा होती. चावडीच्या आणि शाळेच्या मध्ये फक्त भिंत होती. त्यातही या दोन्हीमध्ये या भिंतीत दार होतं, पण कायमचं बंद केलेलं असे ते. तरीही दाराच्या फटीतून पलीकडे काय चाललंय ते दिसायचं. इकडची परवचा तिकडे ऐकू जाई आणि तिकडे तलाठ्यानं कुळांना दिलेल्या शिव्यांच्या बाराखाड्या इकडे ऐकू यायच्या. कोंबड्याला दिलेली चरचरीत फोडणी इकडे येऊन भिडायची. चावडीतला खमंग वास सगळ्या शाळेत भरून राही. व्हळीच्या टेकावर चावडी होती आणि शाळाही होती. समोरच्या चव्हाट्यावर शिमग्याची होळी यथासांग साजरी होई, म्हणून त्या चव्हाट्याला व्हळीचं टेक म्हणत. आमच्या तशा इथंच दोन शाळा होत्या, एक वरची शाळा, एक खालची शाळा. वरच्या शाळेत हेड गुरुजी असत. खालची शाळा वरच्या शाळेच्या इशाऱ्यावर चाले. खालची शाळा लहान मुलांना खूपच लळा लावी. पुढे सुंदर बाग, दाट गारवेलाच्या टुमदार कमांनं तिला शोभा आलेली असे. फुललेल्या नाना रंगाच्या कर्दळी, गुलाबाचे ताटवे, चारी कोपऱ्यावर असणारी बोरूची बेटं, त्या बोरूच्याच लेखण्या किती नाजूक होतं. शाळेच्या परसदारी सुंदर फुललेला पारिजातक मुलांना मोह पाडी. ही माडीची शाळा खच्चून भरलेली असे. वरच्या शाळेचा धाक सर्वांना वाटे. सहावी सातवीचा वर्ग तिथं भरत. पोरं बोलत, तिथं फुटक्या हौदाची गणितं घालतात, चुकलं की रोळांना हात फोडून काढतात. या तशा दोन शाळा, एक खालची शाळा, दुसरी वरची. दोन्हीच्या मध्ये मात्र उगवतं मावळत जाणारी गल्ली. वरच्या शाळेचं तोंड उगवतीला होतं. खालची शाळा उत्तरेकडे तोंड करून सतत वरच्या शाळेकडे आशाळभूतपणे पाहत राहणारी. खालच्या शाळेला एक शान होती, वरच्या शाळेला एक भारदस्त ऐट होती. तिचा दबदबा फार होता. पण आम्हा मुलांना खालची शाळाच आवडायची.
खालच्या शाळेची इमारत माडीची होती. छान वाटायची. तिला तीन जापतं होतं. पुढे छोटंसं अंगण होतं. मागे ऐसपैस परडं होतं. परड्याच्या टोकाला पारिजाताचं झाड होतं. ते बहरलेलं झाड आणि नंतर खाली पडल्या प्राजक्तांच्या फुलांचा सडा पाहून मन वेडावून जाई. आम्ही ती लाल देठाची पांढरी शुभ्र फुलं हुंगत राहत असू. खिशात फुलं, दप्तरात फुलं, फुलांच्या मादक गंधानं अंतकरण उल्हासून जाई. त्या गंधात शाळेतल्या छड्यांचा मार विसरत असू. ऐन थंडीत सकाळी शाळा असली की आमचे गुरुजी त्या परड्यात शाळा भरवीत. उबदार ऊन आणि गोड थंडी, मोकळं वातावरण, खुलं आभाळ, किती किती मौज वाटे. अंगा अंगावर मोरपीस फिरल्यासारखं होई. मनाचा सुंदर पिसारा बने. त्या खुल्या हवेत आम्ही एक साथ कविता म्हणत असू. देवा तुझे किती सुंदर आकाश. शाळेला लागूनच दिगू ब्राह्मणाचं परडं होतं. तिथल्या लिंबाच्या झाडाला सतत लिंबाचा बहरी. तिथं जायला अवघड होतं, पण डोळा चुकून त्या परड्यात उड्या मारीत असू आम्ही. लिंबू चोरत असू. ब्राह्मणाची म्हातारी तडतड बोले, गप्प बसे. खालच्या शाळेला माडी होती. तिच्या आतल्या भागात अंधार असायचा. त्या अंधारात सारी अडगळ टाकलेली असायची. बसण्याचे मोडके पाट, पाय निखळून लंगडे के झालेले लाकडी बाक, गुळगुळीत होऊन फुटलेले लिहिण्याचे फळे आणि बरंचसं किडूक मिडूक तिथं टाकलेलं असायचं. खेळाची डंबेल्स, लेझिम, फुटकी हलगी, तुटके नकाशे, खेळाची कडी असली सारी तिथं खिचडी होती. त्याच्या बाहेरच्या पडवीत मात्र भरपूर प्रकाश होता. तिथं दोन तीन वर्ग भरत. ही आतली अंधारी माडी ओलांडून जाताना तिथल्या अंधाराची फार भीती वाटे. तिथल्या बाहेरच्या सोप्याला बाहेरून भिंत नव्हती. लाकडी पट्ट्या उभ्या आडव्या तिरक्या मारून भिंतीची उणीव भरून काढीत होती. त्या पट्ट्यांतून बाहेरचं सगळं दिसे. भरपूर प्रकाशी. वारा सतत दाटणीत वाटणी करून साऱ्या वर्गातून उंडारे. आतल्या अंधाऱ्या माडीला तोही भिवून असे. लाकडी फटीतून चिमण्याही वर्गात येत. भराऱ्या मारून धूम पळत. ही पट्ट्यांची माडीची शाळा भारी आवडे. तिथून वरची शाळा दिसे. मागलं चाफ्याचं फुललेलं झाडही साथ घालत राही. या माडीवर चौथी पाचवीचे वर्ग भरत. शिकवायला परगावचे गुरुजी असत. आजच्यासारखी त्या काळी वाहनं नव्हती, सडका नव्हत्या, रस्तेही नव्हते. पायवाटा आपल्या या गावातून त्या गावात मुरत भीत भीत गेलेल्या असायच्या. त्यामुळे परगावचे गुरुजी गावातच राहत. हातानंच आमटी भात करीत, भाकरी कुणाकडून तरी घालून घेत, झोपायला बोलावीत. आम्ही कंदील दिवे घेऊन या रात्रीच्या शाळेला जात असू. गुरुजींना ब्रह्मानंदी टाळी लागे. ते घोरत असत आणि आम्ही दिव्याच्या अंधुक उजेडात फुटक्या हौदाची गणितं सोडवीत असू. किंवा गड आला पण सिंह गेला हा धडा तोंडपाठ करीत असू.
अथवा पटकी रोग कसा होतो ते वाचत असू. अभ्यासाची खिंड लढवता लढवता आमच्यापैकी एक एक वीर धराधरती पडत राहायचा. असे सारे जमीनदोस्त झाल्यावर बिचाऱ्या चिमण्यांच्या दिव्यांना काजळी चढायची. रॉकेलच्या वासाचा नुसता धुरच तेवढा उरायचा. या खालच्या शाळेत खाली तीन अखंड सोपे होते. मधल्या सोप्यात पहिली दुसरीचा वर्ग असे. खोराड्यात कोंबडी कोंबून घालावी तशी पोरं इथं खचाखच भरलेली असायची. गल्लीतली पोरं रडत असायची. शेंबडानं बरबटलेली, नाकातनं शेंबडाच्या धारा, तोंडातनं गरळ आणि डोळ्यातनं पाण्याच्या धारा लागल्या असायच्या. कुणी कुणाला चिमटा घ्यायचं, कुणी कुणाला खिजवत असायचं, कुणी कुणाला ढकलाढकली करीत असायचं. नवख्या पोराचा तोंडाचा भोंगा चाललेलाच असायचा. परवच्या म्हणण्याचा गोंधळ बघण्यालायक असायचा. निम्मा वर्ग एकीकडं म्हणे
बे एके बे,
आणि मग निम्मा वर्ग बिंबीच्या देठापासून ओरडत राही.
बे दुनी चार.
कोण एकमेकांपेक्षा जास्त मोठ्यानं ओरडून म्हणतो याची ईर्ष्याच चाललेली असायची. सुट्टीची घंटा झाली की झुंबडच झुंबड, एकमेकाच्या अंगावरून धावाधाव सुरू होई. पानिपतावर नऊ लाख बांगडी फुटली तशी इथं पाट्यांचा नुसता चुराडा होई. नऊ लाख पाटी फुटायची, पुस्तकं फाटायची. बाहेर बाग होती. बागेत गुलाबाचे ताटवेच्या ताटवे फुलायचे. नाना प्रकारची फुलं झाडं होती. खोकल्यावर उपयोगी पडणारं रुंद पानांचं रोपटं होतं. त्याला पाहून साऱ्यांचा घसा खवखवे. कोणीतरी से दोनशे नजरा चुकून गनिमी कावा करी. मध्ये प्रवेशद्वार होतं. त्यावर गारवेलाची कमान होती. ती कमान गारवेलाने इथून तिथून झाकरून टाकली होती. बागेच्या एका कोपऱ्यात बोरूचं बेटच्या बेट होतं. त्यातील बोरूच्या छानशा लेखण्या आमचे गुरुजी करून देत. अक्षर वळणदार निघत. आम्हा मुलांची अक्षर अत्यंत देखणी असायची. आमच्या शाळेचा हस्ताक्षरात तालुक्यात पहिला नंबर होता. माझा तर जिल्ह्यात हस्ताक्षर स्पर्धेत पहिला क्रमांक आला होता. आमचे गुरुजी बोरूच्या लेखणीनं किती छान तक्ते करायचे. सारी शाळा या सुंदर तक्त्यांनी नव्या नवरीसारखी नटून थटून असायची. या बागेला पाणी घालायचा वार ठरलेला असायचा. ज्या दिवशी आमच्या वर्गावर पाळी असायची तो दिवस आम्हाला आनंदाचा वाटायचा. झाऱ्या घागरी बादल्या घेऊन तळ्याला जायचं. अंगभर भिजत पळत यायचं. बागेपर्यंत कुडचाभर पाणी घागरी झारीत उरायचं, नाहीतर साऱ्या पाण्याची आंघोळ रस्तावर चाललेलीच असायची. हिंदकळायचं, सांडायचं.
रोज वर्ग झाडायची पाळी दोन मुलांवर यायची. वर्ग सारवायचा दिवस तर असाच. गावभर शेणासाठी नुसती भटकंतीच. शेणाच्या निमित्तानं कुणाच्याही परड्यात खाण्यासारखं काय पिकतंय हे बघताना चोरता यायचं. शेणानं वर्ग सारवताना एक गंमत घडायची. वर्गात एकच मुलगी होती. त्यावेळी मुली फारशा शाळेत घालत नसत. आमच्या वर्गात मात्र तेवढीच मुलगी. आम्ही सारवत असायचे आणि ती बघत राहायची. गुरुजी तिला सारवू देत नसत. सारवण हे मुलींचं बायकांचं काम अशी आमची समजूत. त्या मुलींसमोर सारवताना शरम वाटायची. आम्ही खजील होत असू, त्या मुलींबद्दल राग धरीत असू. शेणानं आमचं ध्यान बघण्यासारखं झालेलं असायचं. एकटीच बिचारी, तीही एवढ्या शाळेत गुदमरून जायची. अबोलनी गरीब होती, सुरेख दिसे. गणित तर किती लगबगीनं सोडवी. खालची शाळा भरपूर मोठी होती, पण आम्हा पोरांच्या चिल्लर खुर्द्यानं ती खचाखच भरून जायची. मधल्या सुट्टीत आमच्या गोंगाट्यानं कशी काय टिकाव धरायची कुणास ठाऊक. गुरुजी नसतील तेव्हा मुलं दंगा करीत पळापळीला सुमार नसायचा. गुरुजी येताना दिसले की सारा दंगा एकदम चिडीचूप होय. कधीतरी मात्र गुरुजी दगा द्यायचे, दाराचे खिंड अडवायचे आणि निळुंबीच्या छडीचे सपासप वार करायचे. आमचे साऱ्याच वाटा वाटावरचे दोर कापलेले असायचे. पाठीवरच्या वळाच्या झिंझिण्या सोसत बिगी बिगी पुस्तक उघडायचं. त्या पुस्तकात तोंड लपून वरमायचो. या खालच्या शाळेत प्रथम जायचो तेव्हा शेंबडं पोर म्हणून या शाळेतले पाचवी सहावीपर्यंतचे धडे गिरवून शहाणे सुरते होत असू. इतिहासाच्या लढ्यातून किल्ले लढवले, माणसं जोखली, भूगोलानं देश परदेशाची ओळख करून दिली. गणित भूमितीनं वेंदळेपणा काढून टाकला. पहिली सोनेरी किरण याच खालच्या शाळेनं आयुष्यात पेरली. अनेक इंद्रधनुष्यांचे रंग जीवनात भरले, उमेद भरली. ही शाळा सहावी पाचवीपर्यंत मुलांना सांभाळी आणि पुढे वरच्या शाळेच्या पदरात टाकी. दोघींच्या मध्ये फक्त रस्ता. दोघी ऐल पैल. खालची शाळा खेळकर, जीव लावणारी, ओल्या ओढीची, पण वरची शाळा मोठी गंभीर, भारदस्त, अदब राखायला हवी अशी. दगडी बैठी कौलारू, पांढऱ्या चुन्यानं रंगवलेली. या शाळेची आम्ही लहान चिमुरड्यांना भीती वाटे, कुतूहल वाटे. त्या शाळेला खिडक्या होत्या. त्या खिडक्यांच्या सळ्यांना धरून टाचेवर उभा राहून भीत भीत आत काय असतं हे आम्ही लुकूलुकू डोळ्यांनी पाहत असू. आतून करडा आवाज येई, कोण आहे रे तो? हा रूळ पाहिलास का?
त्या आवाजाचा दणका कानावर बसला की थरथरत उडी टाकायची, धूमपळ सुटायचं. त्या रुळाची फार भीती वाटे. त्या शाळेत हेडमास्तर होते, तिथं त्यांचीच हुकमत चाले. खालच्या शाळेत गाळीत घातलेली मुलं गळत गळत यायची. उरलेली मुलं सातवीच्या वर्गात इथं येऊन बसायची. खटकुळी मुलं भांडायची, भांडता भांडताच त्यांची शाळा सुटायची. नांगरगट्टी होऊन शेतात राबायची. भांडकुदळ पोरांचा काही तोटा नसायचा. कुटाळक्या करीत अभ्यास विसरायची आणि कुळवकाठी करीत पिचायची. खालच्या शाळेत असे कितीतरी नमुने असायचे. कुणी शाळा चुकवत असेल तर मास्तर पाच सहा पोरांना पाठवीत. जिथं ते चुकार पोर असेल त्याला धुंडायचं. त्याची चार चौघांनी उचलबांगडी करून आणायची. त्या पोराचा धिंगाणा काय विचारावा. ते जीवाच्या आकांतानं आरडाओरडा करायचं, हातपाय झाडायचं, चावे घ्यायचं. सगळ्या गल्ली बोळातून हीच रडारड. शाळेचा पहिला तास असा उचलबांगडीचा असायचा. असंच एक चुकार पोरगा आमच्या वर्गात होतं. त्याचं गुऱ्हाळ असायचं. त्याला उचलबांगडी करायला गेलं की ते गुऱ्हाळातला ताजा ताजा गुळ देई. कधी मक्याची कणसं भाजून ठेवी. आम्ही गेलो की खायला देई. कधी हरभरा, कधी गव्हाचा हुरडा. आम्ही यथेच्छ खात असू आणि कुठं गावत नाही म्हणून मास्तरांना सांगत थाप मारत असू. खालच्या शाळेत असता जत्रा बित्रा आल्या की शाळेला दांड्या मारीत असू आम्ही. आज ह्या गावची, उद्या त्या गावची जत्रा. शाळा बुडवली म्हणून घरातही मार खायचा, शाळेतही मार खायचा. रात्री अभ्यासाची शाळा असायची, पण पुस्तक नुसतं समोर धरून अभ्यासाचं सोंग करायचं. बाकी खट्याळ नजरेनं टिवल्या बावल्या करायच्या, एकमेकांचे चिमटे घ्यायचे, आतल्या आत हसायचं. मास्तर घोरायला लागले की आमचा सारा उजेडच. पण याच शाळेत असताना वेताच्या काठीवर व मल्लखांबावर खेळताना आकाश ठेंगणं वाटायचं. रंगीबेरंगी झालऱ्यांच्या कड्यांनी खेळताना मन रंगवून जाई. लेझमा डंबेलच्या नादावर सारं सारं विसरायला होई. खो खो हुतुतू खेळताना पळता पळता गुडघे फुटले तरी त्या आवेशात काही ध्यानातही यायचं नाही. शनिवारच्या सकाळच्या शाळेत सहाऱ्या कवितांची उजळणी करताना शाळा गरजून टाकण्यात कोण आनंद असायचा. तोंडी हिशेब चुकल्यावर नाक धरून दुसऱ्याला वा आपल्याला थप्पड मारण्यात खरपूस अशी मौज वाटायची. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.